प्रवेश केलेला आहे. खरं म्हटलं तर जीवनात आलेल्या प्रत्येक शिवभक्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. याच्याशिवाय जन्माला येऊन दुसरं सार्थक कुठलंच नाही बघा. फक्त आता फक्त आपल्याला चारशे वर्षापूर्वीचं वैभव उभं करत डोळ्यासमोर हे संपूर्ण राजांचा दरबार, येथे महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला आपले राजे छत्रपती झाले, राजे जगाची पोशिंदे झाले. समोर राजाचं बत्तीस मनाचं सिंहासन, एक मन चाळीस किलो बाराशे ऐंशी किलोचं सिंहासन होतं. या सिंहासनाच्या उजव्या साईडला अठ्याहत्तर वर्षाचे आऊसाहेब, साईडला राजाराम राजे, संभाजी राजे, राजांच्या राणी आणि गागाभट्ट इथे उपस्थित होते. समोर राजांची सहा हजार प्रजा पैठणी, त्या मखमली पैठणी कापडामध्ये, त्या काव दिव्यांच्या दिव्यामध्ये आणि त्या स्मशानीच्या उजेडामध्ये, त्या मखमली पैठणी कापडामध्ये, त्या भगव्या फेट्यामध्ये, त्या कपाळी अर्ध चंद्रा कोरलेला या ठिकाणी ती सहा हजार प्रजा त्या चारशे वर्षापूर्वीच्या मखमली पैठणी कापडाने आणि काव दिव्यांच्या दिव्यामध्ये या ठिकाणी दिसत असेल कशी याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. सहा हजार प्रजेसमोर सहा हजार प्रजा, प्रत्येक मावळा मन सन्मानाने आपल्या डोक्यातील फेटा काढून चेहऱ्यावरती आनंद होता प्रत्येक मावळ्याच्या. आणि आपले राजे सकाळी पहाटे आपल्या स्नानगृहामध्ये स्नानगृह करतात, आपला पालक पासून फेडून कपाळी अर्धचंद्र करून गळ्यामध्ये कवड्याची माळ घालून राजांची मिरवणूक या राजसदरेवरून हत्तीच्या अंबारावरती सवंगडी मावळ्यांसोबत राजांची मिरवणूक घातलेल्या रायगड किल्ल्यांच्या देवाच्या जरी राजे गेलेले असतात. राजे कोणत्याही देवाला विसरले नव्हते. राजे भवानी मातेला साकडं घातलं, शिरकाई मातेस वंदन केलं, बारेश्वरात नतमस्तक झाले आणि राजाने आपल्या शिरकाई मातेला साकडं घातलं आणि राजांची मिरवणूक या नगरखान्याच्या दरवाज्यातून थांबलेली असते. राजे हळकूच हत्तीच्या अंबारून खाली उतरतात, नगरखान्यावरती पाऊल पडतात. ओ या नगरखान्यावरती सनई चौघडा नगारे वाजू लागतात. राजांचं पाऊल दरबारापुढे पडतं, राजांवरती फुलांचा वर्षाव होत असतो आणि दरबारामध्ये बसलेली प्रत्येक मावळा मन सन्मानाने आनंदाने आपल्या डोक्यातील तो भगवा फेटा काढून मान सन्मानाने कमरेमध्ये वाकून प्रत्येक मावळा आपल्या छत्रपतींना मानाचा मुजरा होत असतो. राजे रयतेचे राजे होण्यासाठी जात असतात. प्रत्येक मावळा आपल्या राजांना भगवा फेटा काढून मुजरा करत असतो. राजे सहा हजार मावळ्यांचे सहा हजार मावळ्यांचे मुजरे स्वीकारत आहेत. पण या दरबारामध्ये एक इंद्रिय ऑक्झेंट, एक इंग्रजांचा वकील प्राप्रांती आपल्या वाईट टोपी टोपी काढून डोक्यातील आपल्या महाराजांना इथे मानाचा मुजरा करत होता. तो इंग्रजांनी रोजनिशी काढली. रोजनिशी जर डोगलस या ठिकाणी आपल्या इंग्रजाने त्या रोजनिशीमध्ये लिहून नमूद करून ठेवलं होतं की आपल्या छत्रपतीची चाल एका सिंहासारखी होती, राजाची नजर एका वाघासारखी होती. राजांचं पावलं सिंहासनासमोर पडत असतात. राजांची नजर त्या बत्तीस मनाच्या सिंहासनाकडे गेली. एक नजर अठ्याहत्तर वर्षाला आऊसाहेबांवरती गेली असते आणि आपल्या आईला पाहता क्षणी आपल्या आईच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहिले. आपल्या राजाने आपला आईचा आपल्या आईचा आशीर्वाद घेतला आणि राजाने आपले एक नजर या दरबारासमोर आपल्या राजाची नजर वळते. पण याच मखमली पैठणी कापडामध्ये, काव दिव्यांच्या दिव्यामध्ये, याच मखमली पैठणी कापडामध्ये आपल्या महाराजांना काही विधवा बायका, काही विधवा मुलं या मखमली पैठणी कापडामध्ये राजांना बघायला भेटत आहेत. राजांचं अंतर भरून आलं, राजांचं पाय लटलट आहेत. आज तर सुवर्णाचा दिवस आहे, आज तर सवंगडीचा दिवस आहे, मग छत्रपतींचे पायबरी का लटपट आहेत? एकमेव कारण होतं लटपटण्याचं, कारण फक्त एकमेव होतं, ज्या वीर मावळ्यांमुळे हे स्वराज्य निर्माण केलं, ज्या वीर मावळ्यांच्या खांद्यावरती हे आम्ही स्वराज्य उभं केलं, त्यातला वीर मावळा या दरबारात पुढे राजांना कुठेही दिसत नव्हता. ज्या मावळ्याने स्वराज्य घडवताना रक्ताचे पाठ वाहिले गेले, त्यातला वीर मावळा या दरबारासमोर कुठेही दिसत नव्हता. आपल्या आईला नक्की म्हटले असतील आपले राजे, आऊ साहेब आम्ही सिंहासनाची पहिली पायरी चढत तर आहोत, जो आम्हाच मावळा म्हणून जाणारा राज, अहो राजा लाख मेलं तरी चालतील हो, राजा देखील लाख मेलं तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असा म्हणणारा माझा भाजी या दरबारासमोर का दिसत नाहीये? आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असा म्हणणारा माझा ताना या दरबारासमोर का दिसत नाहीये? राजा तुमची कापडं पेरली सार्थक झालो, तो माझा जीवाकाशी या दरबारासमोर का दिसत नाहीये? माझा प्रतापराव गुजर आज दरबारासमोर का दिसत नाहीये? या अशोक वीराचे राजे नाव घेत लटलटते पाहिला बत्तीस मनाच्या रत्नजडित सुवर्ण सिंहासनावरती राजे अर्जुन झाले, राजे छत्रपती झाले, राजे जगाचे पोशिंदे झाले. कारण की राजाने कधी रडायचं नसतं, राजाने कधी देह चिंतेला अग्नी द्यायची नसती. राजा रडला असता तर पूर्ण प्रजा रडली असती. आणि राजांच्या अंगावरती सात नद्यांचं, सात समुद्रांच्या नद्यांचा अभिषेक घातला गेला. राजांच्या अंगावरती सुवर्ण छत्र उभारलं गेलं. या नगरखान्यावर सनई चौघरे वाजू लागले आणि राजांच्या अंगावरती एक हजार मोहऱ्या उधळल्या गेल्या. आणि मात्र या नगरखान्याच्या कोपऱ्यातून या दरबारासमोर एक जुल्फिकार मात्र उठून जोराने ललकारी देतो. ललकारी अशी होती की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिव सरधीश्वर महाराजाधिराज जिजाऊंचा सुपुत्र भोसले कुलदीप श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा काही या दरबारामध्ये ललकारी होऊ लागल्या. मध्ये बसलेले आऊसाहेब झटपट उठून नक्की म्हटले असतील, त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये, त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारा शिवबा, तो शिवबा त्या बत्तीस मनाच्या रक्तजडित सुवर्ण सिंहासनावरती अर्जुमान झालेला आहे. त्या आईला या दरबारामध्ये काय आनंद झाला असेल याची कल्पना सुद्धा लागू शकत नाही. राजांचं बत्तीस मनाचं सिंहासन औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खान याने गणाचे गाव करून घेऊन गेला. सिंहासन पाहतो हे पंचधातूचं आहे. सातवे राष्ट्रपती डॉक्टर कैलासिंगच्या हस्ते एकोणीसशे पंच्याऐंशी ला बसवलेलं आहे. समोरची आपली मूर्ती पाहतो तेरा वारसदार युवराज संभाजी महाराजांनी दोन हजार नऊ मध्ये ती मूर्ती बसवलेली आहे. याच राज्याभिषेकाचा पोस्टर शाळेच्या भिंतीवरती कुठे पाहिला असेल नसेल, पण त्या पोस्टरमध्ये आपल्या छत्रपतींना एक मानाचा मुजरा करतोय तो एक इंग्रजांचा वकील. त्या वकिलाचं नाव होतं इंद्रिया झेंट.
हा या रायगड किल्ल्यावरती दरबारामध्ये येऊन आपल्या महाराजांना मानाचा मुजरा केला होता. पण तो रायगड चढताना पायथ्यापासून जसं तुम्ही पायी चालत आलात तसं तो सुद्धा इंद्रिय असेल पायथ्यापासून गडाच्या माध्यमात चालत आला. पण येते वेळी तो खूप दमला. या नगरखान्यासमोर आला, त्याला चार पायाच्या बलाढ्याची हत्ती बघायला भेटली हो. शंका निर्माण झाली की अरे मी दोन पायाचा माणूस, मला जरा डोंगर चढताना एवढाच आमच्या होत असेल, मग याच डोंगरावरती हा बलाढ्याचा हत्ती कसा काय आणला? त्याला प्रश्न पडला, निर्माण झाला प्रश्न. राजाच्या दरबारामध्ये आला, महाराजांना मानाचा मुजरा केला आणि इथल्या मावळ्याला प्रश्न विचारला, त्या डोंगरावरती हत्ती कसा काय आला? या डोंगरावरती बलाढ्य हत्ती कसा काय आला? मावळे फार हुशार होते. मावळे काय म्हणतात, तुम्ही इंग्लिशमध्ये बोलता, आम्ही मराठीमध्ये बोलतो, आमच्यापेक्षा इंग्लिश बोलणारा हा चार पटीने हुशार असतो. याचं उत्तर तुम्ही दिलं तर बरं होईल. अरे त्या इंग्लिश बोलणारा इंग्रजाला काय करणार हो? छत्रपती दृष्टी. महाराजांना माहिती होतं लहानापासून मोठं करता येतं, पण मोठ्यापासून कधी लहान करता येत नाही. रायगड रायगडावरती महाराज रायगड बांधायला घेतला ना, तेव्हा आपल्या छत्रपतींनी आपल्या छत्रपतींनी महाराजांनी पाय पायथ्याला हत्तीची पिलं पालखीत बसून गडावरती आणली आणि मग ती लहानाची मोठी केली. लहानापासून मोठं करता येतं, पण मोठ्यापासून कधी लहान करता येत नाहीये. हे शिकावं छत्रपती शिवाजी महाराजांकडून. कारण की हत्तीची वाढ तीन वर्षामध्ये होती, रायगड बांधायला चौदा वर्ष लागली. याला इतिहासामध्ये नगारखाना बावन्न फूट उंच आहे, चाळीस फूट रुंद आहे. कल्पना एवढीच करायची. या नगरखान्याला बघता क्षणी आपल्याला मुंबईचा गेट ऑफ इंडिया आठवत असेल, कारण की मुंबईचा गेट ऑफ इंडिया डुप्लिकेट आहे, हा ओरिजिनल आहे. मुंबईचा गेट ऑफ इंडिया सारखा दिसतो, हा मुंबईच्या गेट ऑफ इंडिया सारखा दिसत नाहीये. कारण की इथून फोटो काढला आणि तो मुंबईमध्ये दिल्लीमध्ये बसवला गेला. त्याला नगारखाना रायगड किल्ल्यावर सनई चौघडे नगारे वाजवले की किल्ल्याचे संपूर्ण गेट बंद केले जायचे. हा बालेकिल्ल्याचा राजमार्ग. बालेकिल्ल्यामध्ये आपण इथून बालेकिल्ला संपलेला आहे, कारण की आपला जसा घराचा मेन दरवाजा तसा बालेकिल्ल्याचा उंबरठा हा आपण पलटून बालेकिल्ल्याचे पुढे जाणार आहोत आणि मग आपण महाराजांच्या होळीच्या माळावर जाणार आहोत, तेथे माहिती घेणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.